करून सहा हजार सातशे बेचाळीस जातींना एकत्र संविधानाच्या माध्यमातून एकत्र बांधून ठेवणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. जग बदल घालून गाव मज सांगून नेते, भारताचे एकमेव असे शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांची विचारधारा जपणारे नेते लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही सभा होत आहे. खरं तर मुळातच हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या मातेमध्ये पुरोगामी विचार रुजवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते खऱ्या पुरुषांनी महामातांनी कष्ट केले, त्या सर्व महामातांना विनम्र असं अभिवादन. खरं तर आज या ठिकाणी मला अतिशय आनंद होत आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं पुरंदर हवेलीचे लोकप्रिय असे उमेदवार आदरणीय संजय चंदूकाका जगताप सर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी या सभेचे प्रमुख मार्गदर्शक उभ्या महाराष्ट्राचे बहुजनांचे नेते, भारताचे एकमेव असे शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांची विचारधारा जपणारे नेते आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सभा होत आहे. खरं तर मुळातच हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचारधारेचा महाराष्ट्र आहे. अडीच वर्षानंतर काय झालं, आघाडीत कशी बिघाडी झाली ती तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आपलं सरकार गेलं <clears throat> तरी सुद्धा तरी सुद्धा आदरणीय संजय चंद्रकांत जगताप सर यांनी जेवढं काम करता येईल तेवढं काम वाड्या वस्तींवर पोहोचवण्याचं काम आदरणीय संजय जगताप सर यांनी केलं. मी आपल्या सर्वांना विनंती करतो आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीच्या मध्ये म्हणजे आता जे आता मतदान आहे त्या मतदानाच्या दिवशी आदरणीय संजय चंद्रकांत जगताप सर यांच्या पंजाच्या चिन्हाला पंजाच्या चिन्हाला मतदान करून प्रचंड अशा बहुमताने त्यांना विजय करून तुम्ही या ठिकाणी त्यांना पाठवाल अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि जर सरांचा राजयोग चांगला असेल तर महाराष्ट्रामध्ये मंत्रिपदाची संधी सुद्धा आदरणीय संजय चंद्रकांत जगताप यांना मिळेल. फक्त तुम्ही त्यांना मोठ्या मताधिक्याने तुम्ही विधानसभेमध्ये पाठवा अशी विनंती करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय.
धन्यवाद. या ठिकाणी व्यासपीठावरती जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत करत असताना दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar पक्ष यांच्या वतीने माननीय विनोददादा असतील, बंडू काका असतील, आरिफ सर असतील, सगळे सहकारी या ठिकाणी या ठिकाणी सत्कार करतात. त्या सत्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. आपल्या समवेत ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय प्रकाश अण्णा मस्के आपण देखील उपस्थित आहात. आपलं देखील महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. हवेलीमधून आदरणीय
मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीच्या मध्ये म्हणजे आता जे आता मतदान आहे त्या मतदानाच्या दिवशी आदरणीय संजय चंद्रकांत जगताप सर यांच्या पंजाच्या चिन्हाला पंजाच्या चिन्हाला मतदान करून प्रचंड अशा बहुमताने त्यांना विजय करून तुम्ही या ठिकाणी त्यांना पाठवाल अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि जर सरांचा राजयोग चांगला असेल तर महाराष्ट्रामध्ये मंत्रिपदाची संधी सुद्धा आदरणीय संजय चंद्रकांत जगताप यांना मिळेल. फक्त तुम्ही त्यांना मोठ्या मताधिक्याने तुम्ही विधानसभेमध्ये पाठवा अशी विनंती करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय.
धन्यवाद. या ठिकाणी व्यासपीठावरती जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत करत असताना दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar पक्ष यांच्या वतीने माननीय विनोद असतील, बंडू काका असतील, आरिफ सर असतील, सगळे सहकारी या ठिकाणी या ठिकाणी सत्कार करतात. त्या सत्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. आपल्या समवेत ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय प्रकाश अण्णा मस्के आपण देखील उपस्थित आहात. आपलं देखील महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. हवेलीमधून आदरणीय शंकर नाना हरपळे आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपलं देखील महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
स्टेजवरती जे उपस्थित आहेत त्या सगळ्यांना अतिशय प्रेमपूर्वक विनंती आहे की व्यासपीठावरती साहेब थोड्या वेळामध्ये आगमन झाल्यानंतर त्या ठिकाणी आसन क्षमतेची मर्यादा आहे, त्या ठिकाणी सुरक्षेच्या प्रोटोकॉल प्रमाणे जेही व्यासपीठावरती ज्यांचं त्या ठिकाणी नाव सुनिश्चित आहे आपण त्या ठिकाणी बसायचे. सगळ्यांचेच महाविकास आघाडीवरती प्रेम करणारे तमाम या ठिकाणी जे सर्व बंधू भगिनी उपस्थित आहेत सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत मी
गद्दारांना क्षमा नाही, चुकीला माफी नाही. येत्या वीस नोव्हेंबरला त्यांची अवकात काय आहे ती जनता जरूर दाखवील. एवढंच बोलून मी रजा घेतो. जय महाराष्ट्र.
अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी ही मुलूक मैदानी तोफ गरजलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना आहे की तुम्ही जे काही खोटं बोलताय त्या प्रत्येक गोष्टीचं आमच्याकडे उत्तर आहे. आमचा उमेदवार जरी शांत असेल तरी इथे बसलेला महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार तेवीस तारखेला मतदानातून त्या ठिकाणी जेव्हा निकाल जाहीर होईल, वीस तारखेला मतदान करण्यात येईल, तर प्रत्येक जण आपलं उत्तर देणार आहे. असंच उत्तर देण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने मी विनंती करतोय संदीप चौंडकर यांना या ठिकाणी येऊन आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत. आम आदमी पक्षाच्या वतीने बोलतायत संदीप चौंडकर.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची आज सासवड या ठिकाणी जाहीर सभा होत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपले पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजयजी चंदूकाका जगताप हे आपले उमेदवार आहेत. यांना आपण काम करण्यासाठी आम्हाला दिल्लीमध्ये दिल्लीमधून जो आदेश आला, अरविंदजी केजरीवाल माजी मुख्यमंत्री, त्या ठिकाणी आपण महाविकास आघाडीचंच काम करायचं आहे. त्याचं कारण असं तुम्हाला सर्वांना मी सांगतो, दोन हजार चौदा साली हे महायुतीचं सरकार आपल्या सर्व सामान्य जनतेला फसवून सत्तेमध्ये आलं आणि त्याचे वेगवेगळे आम्ही आमिष दाखवले गेले की आम्ही देश महासत्ता बनवतो, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये बाजारभाव देतो, शेतकऱ्यांचा शेतीमालाला दुप्पट भाव देतो. वास्तविक पाहता यांनी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फायदा केलेला नाही किंवा कुणाला त्या ठिकाणी योग्य न्याय दिलेला नाही.
शेतकऱ्यांना आत्ता जे जाहीरनाम्यामध्ये महायुतीचं सरकार म्हणतं की आम्ही आज शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊ, वास्तविक पाहता तुम्ही दोन हजार सतराची जी कर्जमाफी दिली त्याच्यासाठी तुम्हाला दोन वर्ष त्या ठिकाणी अभ्यास करावा लागला आणि मग आता तुम्हाला असं काही सुचलं की तुम्ही संपूर्ण कर्जमाफी देणार आहात. ज्यांनी दिल्लीमध्ये दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांनी देशासमोर एक आदर्श ठेवला की दिल्लीमधली शिक्षण व्यवस्था कशी असावी, महिलांना बस सेवा त्या ठिकाणी शंभर टक्के मोफत दिली जाते, घरातील घरगुती वीज त्या ठिकाणी दोनशे युनिटपर्यंत फ्री दिली जाते, हॉस्पिटलची सुविधा त्या ठिकाणी फ्रीमध्ये दिली जाते. अशा मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल साहेबांना त्या ठिकाणी महायुती सरकारने खोट्या आरोपाखाली मद्य घोटाळा, सी डी ई बी आणि सी बी आय लावून त्या ठिकाणी लोकसभेच्या ऐन इलेक्शनच्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये अटक केली गेली. वास्तविक पाहता आम्हाला अपेक्षा होत्या की पवार साहेबांनी अरविंदजी केजरीवाल महाराष्ट्रामध्ये आम्हाला एका व्यासपीठावरती पाहायला मिळतील आणि जर अरविंदजी केजरीवाल लोकसभेच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये जर आले असते तर नक्कीच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झाली असती. मी आपणा सर्वांना एकच विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये आपण महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजयजी चंदूकाका जगताप यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा आणि हाताच्या पंजा चिन्हासमोरील बटन दाबून आपण विद्यमान आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय कराशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी साहेबांचं आगमन व्यासपीठावरती काही मिनिटांमध्ये होणार आहे. आपण ऐकण्यासाठी जे तमाम उत्सुक आहात त्या महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे. आपण उजव्या बाजूला अनेक मान्यवर या ठिकाणी उभा आहेत. आपल्या सगळ्यांसाठी सुंदर अशी आसन व्यवस्था या ठिकाणी समोरच्या बाजूला करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी उभा राहण्याच्या ऐवजी समोर बैठक व्यवस्था देखील आहे, पाठीमागच्या बाजूला त्या ठिकाणी आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी स्थान सुनिश्चित करा, जेणेकरून जे योग्य असे मार्गदर्शन आणि या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या भावना आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळणार आहेत. यानंतर मी आमंत्रित करतोय सन्मानपूर्वक माननीय अभिजित दादा जगताप यांना, ते या ठिकाणी येऊन आपल्या भावना व्यक्त करतात. अभिजित दादा जगताप.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्वप्रथम आपल्या सर्वांच्याच वतीने त्यांच्या स्मृती जागूयात आणि आजच्या या सभेला सुरुवात करूयात. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संतश्रेष्ठ सोपानकाकांच्या पुण्यनगरीमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि खऱ्या अर्थानं या भूमीतून ज्यांनी क्रांतीची बीज सर्वप्रथम संपूर्ण देशामध्ये रोवली आणि जे आद्य क्रांतिकारक म्हणून गणले गेले ते या भूमीचे भूमिपुत्र राजे उमाजी नाईक, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी पुरंदरचं नाव अग्रभागी ठेवलं व गौरवलं ते आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या पवित्र स्मृतींना सर्वप्रथम मी अभिवादन करतो आणि आजच्या सभेला संबोधित करतो. या ठिकाणी पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी जगताप यांचं नुकतंच व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. पुरोगामी
वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार, विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात, माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा यंदा पंजा.
पुरोगामी महाराष्ट्राचं ब्रिज ज्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत जपायचं ब्रिज ज्यांनी आज जपलं तो सह्याद्री क्षम सह्याद्री क्षम नेता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित राहणारे या महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ फायर ब्रँड नेते आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आजची सभा संपन्न होत असताना व्यासपीठावर उपस्थित सर्वच ऋषितुल्य पितृतुल्य मान्यवर व्यक्तींचं आणि समोर उपस्थित खऱ्या अर्थानं ज्यांनी निष्ठा आणि निष्ठेची पाठराखण गेल्या अडीच वर्षामध्ये केली ते पुरंदर हवेलीतील तमाम जनता यांना मनापासून मानाचा जय महाराष्ट्र करतो.
महाराष्ट्राच्या सार्वत्रिक निवडणुकांना आपण सामोरे जात असताना स्वाभाविकपणे आपल्या पुढे दोन पर्याय आहेत. एक आहे ती महायुती आणि एक आहे ती आपली सर्वांची निष्ठावानांची महाविकास आघाडी. महायुतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर निष्ठा हा शब्द ज्यांच्या डिक्शनरीत देखील नाही, ज्यांच्याकडे औषधाला देखील नाही, त्यांचा संग्रह म्हणजे महायुती. आपण बघितलं तर अनेक अडीअडचणींना तोंड देत, अनेक विविध प्रलोभनांना देखील मागे सारत आणि अडचणींचा समोर डोंगर उभा राहत असताना देखील जेल वाऱ्या करून देखील अतिशय सक्षमपणे, भक्कमपणे, निष्ठेने या सगळ्या गोष्टींना उरून पुरलेली ती म्हणजे महाविकास आघाडी. याच महाविकास आघाडीचे आणि खऱ्या अर्थानं मी तर म्हणेल निष्ठेचा मेरुदंड की ज्यांच्या वाडवडिलांपासून काँग्रेस पक्षाची जोपासना करण्यात आली आणि अशा काँग्रेस पक्षाचे निष्ठेचा मेरुदंड असलेले आपले उमेदवार आदरणीय संजयजी जगताप यांच्या प्रचारार्थ आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, आज आपण बघितलं गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रामध्ये एक थापाडं सरकार आलं आणि त्या सरकारने या सर्वसामान्याच्या प्रत्येक घटकाला एक थाप मारली. त्यामध्ये शेतकऱ्यांना देखील त्यांनी सांगितलं आम्ही हमी भाव दुप्पट करू, शेतमालाला दीडपट भाव देऊ. पण यातली कुठली एक गोष्ट देखील या केंद्र शासनाला करता आली नाही. उलट शेतकरी जास्त अडचणीत कसा येईल, शेतकरी अडचणीत आणायचं काम ह्या केंद्र सरकारने केलं. दुसरी गोष्ट त्यांनी जाहीर केली होती, युवकांना आम्ही दोन कोटी रोजगार उपलब्ध करून देऊ दरवर्षी. परंतु युवक देखील, त्या युवकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आदरणीय आदित्य साहेब नेहमी म्हणतात, आदित्य साहेब नेहमी एक गोष्ट सांगतात की आमचा रोजगार ज्या महाराष्ट्र द्रोह्यांनी गुजरातला आंदोलन दिला त्या महाराष्ट्र द्रोह्यांना धडा शिकवल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी तळेगाव येथे होणार होती, त्या माध्यमातून हजारो प्रमाणात युवकांना रोजगार मिळणार होता, किंबहुना या महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये महसुलाची भर पडणार होती. परंतु ह्या महाराष्ट्र द्रोह्यांनी हा देखील प्रकल्प गुजरातला घालवला आणि एक प्रकारे या युवकांचं भविष्य गुजरातला आंदोलन दिलं. मित्रांनो, बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. या महायुतीच्या काळामध्ये कधी शेतकरी सुखी नव्हता, युवकांना रोजगार नव्हता, महिलांना सुरक्षा नव्हती आणि सर्वसामान्य घटक देखील इथे महागाईने जर्जर झाला होता, महागाईने होरपळला होता. मग या सगळ्या गोष्टी सामोरे असताना महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना जशास तसं उत्तर द्यायचा प्रयत्न केला गेला. परंतु मग यांनी काय केलं मित्रांनो, महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याला अडचणीत आणायचा प्रयत्न केला. असो हरकत नाही, हा सह्याद्री डगमगणारा नाही, या आघाडीचे नेते डगमगणारे नाहीत. हर एक प्रकारे त्यांच्या त्रास, त्यांच्या ईडी असेल, सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, या प्रत्येक खात्याला तोंड देऊन देखील आज तितक्याच सक्षमपणे महाविकास आघाडीतला प्रत्येक उमेदवार आपल्या पुढे. दोन गोष्टी मी आपल्याला इथे आवर्जून नमूद करू इच्छितो. परवा परवा आदरणीय आजची सभा संपन्न होत असताना व्यासपीठावर उपस्थित सर्वच ऋषितुल्य पितृतुल्य लोकांची वाल्ला इथे सभा झाली, तेथे देखील मी या गोष्टी उद्धृत केल्या. आपल्या या भागाचे प्रतिस्पर्धी मंत्री महायुतीचे देखील इथे दोन उमेदवार उभे आहेत. त्यातील एका उमेदवाराच्या खिशात, खालच्या खिशात दोन एबी फॉर्म होते आणि वरच्या खिशामध्ये दोन एबी फॉर्म होते. कुठल्या पक्षाचे आपण आहोत हे देखील त्या उमेदवाराला कळत नव्हतं. त्यातले तीन फॉर्म त्यांनी सोडून दिले. एक एबी फॉर्म शेवटच्या टप्प्यात घेतलेला मात्र फार खर्चिक होता, त्याच्यामुळे त्यांनी ठेवला. आणि दुसरा एबी फॉर्मच्या बाबतीत बोलायला झालं तर दुसरा एबी फॉर्म जे आपले प्रतिस्पर्धी आहेत विजय शिवतारे, जे महायुतीचे उमेदवार आहेत, निष्ठा नावाचा शब्द त्यांच्या डिक्शनरीत नाही मित्रांनो. ज्यांना ज्यांना त्यांनी मोठं ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी त्यांना मोठं केलं त्याच पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम ह्या नेत्यांनी केलं. राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून दोन नगरसेवक पदाच्या निवडणूक लढल्यानंतर त्याच नेत्याच्या नावाने ते खडे फोडायला लागले. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर खालच्या स्तरावर जाऊन टीका केली आणि पवार साहेबांसारखं जातीवंत खोडालाच त्यांनी घाव घालायचा प्रयत्न केला. तीच बाब झाली शिवसेनेच्या बाबतीत. ज्या पक्षाने त्यांना महाराष्ट्रभर चेहरा दिला, ओळख दिली आणि ज्या तुम्ही विकासाच्या गप्पा मारताय तो विकास तुम्ही पदरच्या पैशातून खिशातून केलेला नाही. तर ज्या शिवसेनेने वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी, पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंनी तुम्हाला संधी दिली, त्या संधीच्या बळावर तुम्हाला तो विकास साधला गेला. आणि असं असताना देखील त्यानंतर तुम्ही त्या पक्षाशी देखील गद्दारी केली. अरे तुम्ही कुणाचे झालात ना तुम्ही कार्यकर्त्यांचे, ना तुम्हाला ज्यांनी मोठं केलं त्यांचे तुम्ही झालात आणि वर तोंड करून आम्हाला आमची अक्कल काढताय. परवा परवा त्यांनी एक हँडबिल टाकलं, त्यामध्ये तुमच्या आमच्या देखील त्यांनी बुद्धीचे वाभाडे काढले आणि त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे लिहिलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. ते बोलताना त्यांनी मात्र आपल्याला एक पुरंदरवासियांना एक टोमणा मारला मारला मित्रांनो, तो मात्र लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं, तुम्ही आमदार निवडताना तुमची बुद्धी कुठं काय घाण ठेवली होती काय, पण खरंच तुम्हाला इतके जे शिक्षणाची कळकळ होती तर त्या आमदारांनी नव्हे, आमदारांच्या वडिलांनी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापूर्वी या शिक्षणाची गंगा या पुरंदरच्या दुर्गम भागामध्ये सोपवायचं पोचवायचं काम केलं. खरं काम पुरंदरसाठी काय करायचं असतं हे आमच्या नेत्यांनी दाखवून दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी तुम्ही तुम्ही करू नका. अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली, कर्मधर्म संयोगाने मी मंत्री झालो. अरे वारे चोराच्या उलट्या बोंबा, कर्म शिवसेनेचं होतं, धर्म शिवसैनिकांनी पाळला आणि संयोग तुमच्या वाटेला आला, एवढी तरी कृतज्ञता बाळगा. ती सुद्धा तुम्हाला कृतज्ञता बाळगता येत नसेल तर निश्चितपणे पुरंदरच्या निष्ठावान मातीतला तुम्ही घटक असू शकत नाही, असो हरकत नाही. अधिक मी बोलता आपल्याला जाता जाता फक्त एवढंच सांगतो, या पुरंदरच्या मातीमध्ये कायम निष्ठेचंच बीज उगवलं उगवतं आणि उगवलं जातं, परंतु एखाद दुसरं जर गद्दारीचं तण उगवलं तर त्या गद्दारीच्या तणावर कुठलं रोगर मारायचंय हे इथं उपस्थित शेतकऱ्यांना माहिती आहे मित्रांनो. आणि येत्या वीस तारखेला त्या गद्दारीचं तण समूळ नष्ट करा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि येत्या वीस तारखेला पंजापुढील चार नंबरचं बटन दाबा आणि ऐतिहासिक विजयामध्ये आपल्या मोलाचा सहभाग नोंदवा आणि निष्ठेचा खुंटा बळकट करायचं काम करा, एवढंच मित्रांना मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. अतिशय या ठिकाणी जाज्वल्यपणाने आपण हा विषय तमाम महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसमोर मांडलेला आहे. पुन्हा एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय की आपल्याकडे बोलणारे अनेक जण आहेत, वेळेची या ठिकाणी मर्यादा आहे, त्यामुळे प्रत्येकाने समोरच्याचा विचार करत या ठिकाणी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. यानंतर मी विनंती करतोय हवेलीमधून माननीय विशाल नाना हरपळे यांना, तेही येऊन आपलं मनोगत व्यक्त करतात.
सबकी जय हो, विश्व का कल्याण हो और संजय जगताप की जय हो. पंजा को वोट दो. महाविकास आघाडीची सत्ता येणार, संजय जगताप मंत्री होणार. एकच शब्द देतो, फुरसुंगी गावातून तुम्हाला मतदान देणार आणि संजय जगताप विजयी होणार. धन्यवाद.
धन्यवाद नाना, अतिशय कमी वेळेमध्ये आपण आपली भावना व्यक्त केलेली आहे. यानंतर मी या ठिकाणी बोलण्यासाठी आमंत्रित करतोय प्रमोद कारकर यांना.
नमस्कार. या पवित्र पालखी मैदानावर लाखो टाळांचा आणि हजारो मृदुंगाचा नादघोष होतो आणि वारकऱ्यांच्या ज्ञानोबा माऊलीचा गजर होतो. या पवित्र मातीमध्ये आपले लाडके उमेदवार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण उपस्थित आहोत. ज्यानं या पुरंदरच्या मातीमध्ये स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या विचारांचा वारसा पुढे नेला आणि विकासाचा रथ पुढे घेऊन जाणारे आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप, या मातीमध्ये आज एक महत्वाची गोष्ट घडली आहे. बारा वर्षापूर्वी याच याच पालखी तळावर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अस्थिकलश या मातीमध्ये पुजला आणि अस्थिकलश पूजत असताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा श्वास
त्यांना मोठं केलं, त्याच पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम ह्या नेत्याने केलं. राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून दोन नगरसेवक पदाच्या निवडणूक लढल्यानंतर त्याच नेत्याच्या नावाने ते खड्डे फोडायला लागले. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर खालच्या स्तरावर जाऊन टीका केली आणि पवार साहेबांसारखं जातीवंत खोडाला त्यांनी घाव घालायचा प्रयत्न केला. तीच बाब झाली शिवसेनेच्या बाबतीत. ज्या पक्षाने त्यांना महाराष्ट्रभर चेहरा दिला, ओळख दिली आणि ज्या तुम्ही विकासाच्या गप्पा मारताय तो विकास तुम्ही पदरच्या पैशातून खिशातून केलेला नाही. जर ज्या शिवसेनेने वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी तुम्हाला संधी दिली, त्या संधीच्या बळावर तुम्हाला तो विकास साधला गेला. आणि असं असताना देखील त्यानंतर तुम्ही त्या
बदलली, ज्या घड्याळानं स्त्रियांना आरक्षण दिलं, ज्या घड्याळानं महाराष्ट्राला नवी गती दिली, ज्या घड्याळानं तरुणांना रोजगार दिला, ज्या घड्याळानं महाराष्ट्राचं चित्र बदललं तेच घड्याळ जेव्हा आपल्या माणसांना चोरलं तेव्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पहिल्या भाषणामध्ये सांगतात, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा पेटवू आयुष्याच्या मशाली. ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब खचले नाहीत, पुन्हा एकदा हातामध्ये.
गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. ते बोलताना त्यांनी मात्र आपल्याला एक पुरंदरवासियांनी एक टोमणा मारला मारला मित्रांनो, तो मात्र लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं तुम्ही आता काय घाण ठेवली होती काय, पण खरंच तुम्हाला इतके जे शिक्षणाची कळकळ होती तर त्या आमदारांनी नव्हे, आमदारांच्या वडिलांनी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापूर्वी या शिक्षणाची गंगा या पुरंदरच्या दुर्गम भागामध्ये सोपवायचं पोचवायचं काम केलं. खरं काम पुरंदरसाठी काय करायचं असतं हे आमच्या नेत्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची काळजी तुम्ही तुम्ही करू नका. अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली, कर्मधर्म संयोगाने मी मंत्री झालो. अरे वारे चोराच्या उलट्या बोंबा, कर्म शिवसेनेचं होतं, धर्म शिवसैनिकांनी पाळला आणि संयोग तुमच्या वाट्याला आला. एवढी तरी.